सकाळी स्वप्नीलला जाग येते. तो बेडवर पाहतो तर त्याला नेहा दिसत नाही. तो रूममध्ये इकडे तिकडे पाहतो तर नेहा त्याला ड्रेसिंग टेबलजवळ दिसते. नुकतीच अंघोळ करून आली होती ती. खूप फ्रेश दिसत होती. तो उठला आणि तिच्याजवळ आला. त्याला बघून ती लाजून खाली पाहत होती. तो स्वप्नीलने तिला उठवलं आणि त्याच्याकडे वळवलं आणि तिच्या गालावरून बोटं फिरवू लागला. त्याच्या स्पर्शाने ती शहारत होती. तिच्या कपाळाला त्याचं कपाळ टेकवून, हे काय बायको, अशी एकटी एकटीच आंघोळ करून घेतलीस का? माझ्यासाठी का नाही थांबलीस? आपण सोबत आत गेलो असतो ना. तशी ती लाजून त्याला घट्ट मिठी मारते. पण काही हरकत नाही, तू पुन्हा माझ्यासोबत आंघोळ करू शकतेस. आणि तो तिला उचलून आत घेऊन गेला. नेहा तर लाजून लाल झाली होती. आत आल्यावर त्याने शॉवर चालू केले आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवू लागला. तशी ती शहारली आणि त्याच्याकडे पाठ करून उभी राहिली. आता स्वप्नील तिच्या पाठीवरून त्याचे बोट फिरवू लागला. जसजशी त्याची बोटं फिरत होती तसतशी नेहा शहारत होती. पूर्ण भिजल्यामुळे तिचे कपडे तिच्या अंगाला चिटकले होते. त्यात ती अजूनच सुंदर दिसत होती आणि स्वप्नील तर भान हरपून तिलाच पाहत होता. त्याने पुन्हा तिला त्याच्याकडे वळवले आणि तिच्या नाजूक थरथरणाऱ्या ओठांकडे त्याचं लक्ष गेलं आणि त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले आणि भान हरपून दोघं एकमेकांना किस करत होते. काही वेळाने बाजूला होतात आणि दोघे मस्त आंघोळ करतात. नेहा आधी बाहेर येते आणि तिचं आवरत असते. तोच स्वप्नील पण बाहेर येतो आणि मुद्दाम त्याच्या केसांचं पाणी तिच्या अंगावर उडवतो. तशी ती रागाने त्याच्याकडे पाहते. तसं तो गोड हसतो आणि त्याचं हसणं बघून तिला पण हसू येतं. तो त्याचे केस पुसत, नेहा आज तुझ्या आवडीचा शर्ट काढ माझ्यासाठी. ती त्याच्यासाठी स्काय ब्ल्यू कलरचा शर्ट काढते आणि ब्ल्यू जीन्स. तो पण हसून शर्ट घालतो. नेहा खाली निघून जाते. आज तिच्या चेहऱ्यावर खूपच तेज दिसत होतं, म्हणजे खूपच सुंदर दिसत होती ती. आज त्यांच्या इथे मानवी आली होती. तो स्वप्नील पण खाली येतो. त्याच्याकडे पाहत, good morning bro. Good morning Manvi. तोच मानस बाहेर येत, काय गं आज इकडे कशी? मानवी हसत, का माझ्या घरी नाही येऊ शकत का मी? मानस तिला चिडवत, काय गं तुझं घर कधी झालं हे? त्याला अजून बरंच उशीर आहे. मानवी चिडत, आजी बघ ना, सांग ना तुझ्या या नातवाला. मानस हसत, माझी शर्मिला टागोर काय सांगणार आहे तुला. तसे ते सगळे हसतात. खरं तर सगळे आज गावाकडे जाणार होते. नेहाला त्यांच्या गावातील लोकांनी बोलावलं होतं. सागर आणि चारू पण आली होती. सागर आल्यामुळे मानसी लाजून लाल झाली होती. मानस आणि मानवी तर अजूनच तिला चिडवत असतात. ते सगळे जायला निघतात. आई बाबा वेगळ्या गाडीमध्ये असतात आणि हे सगळे एका गाडीमध्ये. मस्त एन्जॉय करत ते 3 ते 4 तासांनी गावाकडे पोहोचतात. ते डायरेक्ट मुकेशच्या घरी जातात. तिथेच सगळं काही तयारी केलेली असते. ती स्टेटमध्ये पहिली आली होती म्हणून तिचा खूप मोठा सत्कार तिच्या गावातील लोक करत होतं. तिच्या गावातील आणि नेहाच्या घरचे खूप हॅपी होते. त्याआधी स्वप्नील मुकेशजवळ गेला आणि त्याला सांगितले, मला गावातील लोकांसोबत बोलायचं आहे. तसं मुकेश बोलायला लागतो, तर मंडळी तुमच्यासोबत तुमच्या जावयाला काहीतरी बोलायचं आहे. आणि तो माईक त्याच्याजवळ देतो. स्वप्नील बोलायला लागतो. गावातील लोक जरा टेन्शनमध्ये असतात. ते विचार करत असतात स्वप्नील काय बोलेल याचा.
कारण काही वर्षापूर्वी त्यांचं काहीही न ऐकून घेता त्या दोघांचं लग्न या गावातील लोकांनी लावले होते. पण आज त्या नात्याचा त्याने आणि त्याच्या घरच्यांनी पूर्ण मनाने स्वीकार करून ते आनंदी होते. नेहाला पण ऐकायचं होतं स्वप्नील काय बोलणार आहे ते. स्वप्नील हसत, तुम्ही सगळे कसे आहात? तसे गावातील लोक ओरडून, आम्ही मस्त. बरं तुम्हाला तर माहितीच आहे मी तुमच्या नेहाचा नवरा आणि तुमच्या गावचा जावई. खरं तर तुमच्यामुळे नेहा आणि मी लग्न या बंधनात अडकलो. जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा खरं तर मला लग्न नकोच होतं. पण आता मला नेहा माझ्या आयुष्यात हवी आहे आणि ती पण कायमची. मी खूप हॅपी आहे तिच्यासोबत. जे झालं ते बरोबर झालं. कदाचित आमची गाठ आधीपासून वर बांधल्या गेल्या होत्या. त्या दिवशी मी तिच्यासोबत लग्न केले नसते तर तुम्ही तिच्यासोबत काय केले असते याचा मी विचार पण करू शकत नाही. पण मला वाईट या गोष्टीचं वाटले की तुम्ही माझ्यापेक्षा नेहावर विश्वास ठेवायला पाहिजे होता. कारण ती लहानची मोठी तुमच्यासमोर झाली आहे. ती असं काही वागणार नाही किंवा करणार नाही हे तुम्हाला माहिती पाहिजे होतं. तिचं लग्नाचं वय नसताना तिला लग्नाच्या बंधनात तुम्ही लोकांनी अडकवले. तिचं लहानपण तुम्ही लोकांनी तिच्याकडून हिरावून घेतले. या गोष्टीचं मला मनापासून वाईट वाटत आहे. लग्नानंतर कितीतरी त्रास तिला झाला आहे. वरवर आनंदी राहणारी ती रात्री रात्री रडत असायची, बडबड करत असायची. माझं ऐकून घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा, मी काहीच केलं नाही अशी ती बडबड करत असायची. हे मी जे काही बोलतोय त्याचं तुम्हाला कदाचित वाईट वाटत असेल. पण नेहाला जो काही त्रास झाला तोच तुम्हाला सांगायचा मी प्रयत्न करत आहे. पण तुम्ही आज सगळं विसरून तिचा सत्कार करत आहात याचा मला खूप आनंद आहे. याचं बोलणं ऐकून गावातील लोकांना वाईट वाटतं आणि आनंद पण होतो. मुकेश नेहाला बोलावतो आणि पाटलांच्या हाताने तिचा सत्कार करायला सांगतो. ते तिचा सत्कार करतात. नेहा माईक घेऊन बोलायला लागते. आज मला जे काही यश मिळालं आहे त्यात माझ्या फॅमिलीने माझी पूर्ण साथ दिली आहे आणि ते शेवटपर्यंत देतील याची मला खात्री आहे. तसे सगळे टाळ्या वाजवतात. काही वेळाने ते नेहाच्या घरी जायला निघतात. तसं नेहाचं घर लहान असतं पण ते मनमोकळेपणाने खाली बसून गप्पा मारत असतात. नेहाच्या बहिणीसोबत आपला मानस तर लहान मुलांसारखा झाला होता. खूप मस्ती करत होता त्याच्यासोबत आणि स्वप्नील सगळ्यांचे फोटो त्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत होता. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. मानसला प्रिया आणि पिंकी त्रास देत असतात. नेहा प्रिया आणि पिंकीवर ओरडत, अगं मानसला त्रास नको द्या. पिंकी नेहाला म्हणते, ए ताई तुझं लग्न झाल्यापासून तू म्हाताऱ्या लोकांसारखी बोलायला लागलीस तू. स्वप्नील पण नेहाची मस्करी करत, हो बघ ना पिंकी तुझी ताई म्हाताऱ्यासारखी बोलतेय. मानस पिंकी आणि प्रियाकडे पाहत, वहिनी त्या मला त्रास नाही देताय. उलट त्यांना बघून असं वाटतं आहे की काही दिवसांसाठी या दोघांना आपल्या घरी घेऊन जावे आणि त्या दोघांना बघून आपल्या शर्मिला टागोरला पण खूप आनंद होईल. काही वेळ गप्पा मारतात आणि परतीच्या प्रवासाला निघतात. 3 ते 4 तासाचा प्रवास करून ते घरी पोहोचतात. नेहा फ्रेश होऊन मोबाईल पाहत होती. तोच स्वप्नील आला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळाने बाहेर आला. कपडे चेंज करत नेहाकडे पाहत म्हणाला, आज गावाकडून जाऊन आल्यावर खूप छान वाटत आहे ना? नेहा फक्त हं म्हणते. काय गं, तुला तर आनंद व्हायला पाहिजे होता. हे हं काय हं, तरी ती काही बोलत नाही. काय झालं बायको? नाही कुठे काय. स्वप्नील तिच्याजवळ आला आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, सांगशील काय झाले? नेहा त्याच्याकडे पाहत, मी म्हातारी आहे का? तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येतं. त्याला हसताना बघून तिला अजूनच राग येतो. अरे बापरे, माझ्या बायकोला राग आला आहे तर. जा, तुम्ही माझ्याशी बोलूच नका. त्याला अजूनच हसू आले. त्याने तिला उचलून घेतले आणि बेडवर घेऊन गेला. तिला झोपवलं आणि तिच्या अंगावर तो पण झोपला. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. त्याला तसं पाहताना ती अजूनच लाजली. त्याच्या लक्षात येताच त्याला हसायला आले. स्वप्नील हसत, बायको तुझा राग कसा घालवायचा हे मला चांगलंच माहिती आहे. आणि त्याने टी शर्ट काढायची ॲक्टिंग केली. तसे नेहाने डोळे बंद केले. तो थांबला आणि तिच्यावर पुन्हा जवळ आला. तशी नेहाचं हृदय जोरजोरात पडायला लागलं. तिचा हात त्याच्या हृदयावर ठेवत, नेहा तुझी जागा इथे आहे. आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. बराच वेळ एकमेकांना किस करत होते दोघं. आज नेहाचे हात त्याच्या पाठीवरून केसांमधून फिरत होते. आणि त्यांचे श्वास जड झाले तसे ते बाजूला होतात. नेहा त्याच्या मिठीत शांत डोळे मिटून झोपली होती. तो तिच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवत होता. असाच दोघांचा डोळा लागला आणि ते झोपून गेले. असंच एक आठवडा निघून जातो. वटसावित्री पौर्णिमा असल्यामुळे ती स्वप्नीलच्या मागे लागली होती, मी तुमच्यासाठी उपवास करेल म्हणून. पण स्वप्नील तिला नाही म्हणत होता. ती त्याचं ऐकत नव्हती. अहो प्लीज ना, मला करायचा आहे उपवास तुमच्यासाठी. नेहा उपवास करायची काहीही गरज नाही. हे बघ, तुम्ही आता माझं ऐकणार नसणार तर मी आईबाबांना तुमचं नाव सांगेल. स्वप्नील तिच्याजवळ येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत, आता माझी बायको मला धमकी पण द्यायला लागली तर. हो, आणि मी तुमचं काहीही ऐकणार नाहीये. त्याचे हात बाजूला करून ती खाली निघून गेली. स्वप्नील हसत, नेहा तू ना, तुला वाटतं तेच करणार तू. आजकाल नवऱ्याचं ऐकतच नाही तू. ती खाली गेल्यानंतर तो पण आला. सगळे जेवायला बसले होते. नेहाने सगळ्यांना वाढले. ताटातील भाजी बघून, आई ही काय भाजी बनवली आहे? तुला माहिती आहे ही भाजी अजिबात आवडत नाही मला. नेहा त्याच्याकडे रागाने पाहत, तुम्हाला आवडत नाही म्हणून घरात पण सगळ्यांना आवडत नाही असं नाही ना? आई मी तुझ्याशी बोलतोय ना, मग ही का मध्ये बोलतेय? आई मी पण यांना कुठे सांगतेय, ते तर मी असंच बोलत होते. स्वप्नील रागाने, आई. आई त्या दोघांकडे पाहत, अरे तुमचं काय सुरू आहे मगासपासून? काय लहान मुलांसारखे भांडत आहात? आणि तुमच्या दोघांमध्ये मला घेऊ नका प्लीज. ते दोघे शांत बसतात. स्वप्नील मुकाट्याने ती भाजी खायला लागतो. खाता खाता त्याला ठसका लागतो. त्याला तसं बघून नेहाने राहवलं गेलं नाही आणि ती उठून त्याच्याजवळ आली आणि त्याच्या पाठीला चोळू लागली आणि त्याला पाणी पण दिले प्यायला. तिने त्याचं ताट बाजूला केले आणि दुसरे ताट त्याच्यासमोर ठेवले. आता त्याच्या आवडीची भाजी होती आणि ती पण त्याच्या शेजारी चेअरवर बसली आणि त्याला भरवू लागली. त्याला आधी राग आला होता.
पण आता ती तिच्या हाताने त्याला चारत होती तर त्याला खूप भारी वाटत होतं. तो पण तिला चारतो. ती पण काही न बोलता खात असते. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून तो तिचा हात पकडतो. तशी ती घाबरून सगळ्यांकडे पाहते तर ते त्यांचे जेवण करत असतात. ती रागाने स्वप्नीलकडे पाहते तर तो गालातल्या गालात हसत असतो. मानसचं लक्ष त्या दोघांकडे जातं आणि तो मुद्दाम त्याचा स्पून खाली पाडतो आणि पाहतो तर स्वप्नीलने नेहाचा हात पकडलेला त्याला दिसतो. तो स्पून उचलून हसत असतो. तोच मानसीचं लक्ष मानसकडे जातं. ती त्याला डोळ्यानेच खुणावते काय झालं. तसा तो डोळ्यानेच तिकडे बघ म्हणतो. ती पण पाहते आणि तिला पण हसू येतं. इकडे काही केल्या स्वप्नील तिचा हात सोडत नव्हता म्हणून नेहा त्याच्या पायावर जोराचा पाय देते. त्याला खरं तर लागलेलं असतं पण सगळे समोर असल्यामुळे तो शांत असतो आणि तिचा हात सोडतो. तिच्याकडे रागाने पाहतो. तो अर्धवट जेवण करून रूममध्ये निघून जातो. इकडे नेहा किचनचं आवरत असते पण तिचे डोळे काठोकाठ भरून आलेले असतात. तिला असं वाटत असतं की स्वप्नील पूर्ण जेवण न करता असेच निघून गेले. त्याचं तिला वाईट वाटत होतं. तोच आई किचनमध्ये येतात आणि नेहाला आवाज देतात पण तिचं लक्ष आईच्या बोलण्याकडे अजिबात नव्हतं. आई तिच्याजवळ जाऊन तिला त्याच्याकडे वळवतात. तिचे काठोकाठ भरून आलेले डोळे बघून, बाळा काय झालं, तू का रडतेय? आणि स्वप्नीलसाठी रडत असशील तर अजिबात रडू नकोस. तुझा नवरा आहेच तसा. बरं तुला त्याचा राग घालवायचा आहे ना, थांब. आणि त्या फ्रीज ओपन करून त्यातून एक मोठी कॅडबरी काढतात आणि तिच्या हातात देतात. जा दे तुझ्या नवऱ्याला, खूप आवडते त्याला. आणि रडूबाई असं रडायचं का, ते डोळे पुस आणि जा तुझ्या नवऱ्याजवळ. ती त्यांच्या रूममध्ये येते. स्वप्नील त्याचं काम करत होता. ती त्याच्या शेजारी जाऊन बसते. त्याचं लक्ष होतं ती आली म्हणून, पण तो तिला इग्नोर करतो. ती त्याचा लॅपटॉप बाजूला ठेवते आणि त्याच्या मांडीवर बसते. तसं त्याला गालातल्या गालात हसू येतं. ती त्याच्या कपाळावर आणि दोन्ही गालावर किस करते. तसं स्वप्नील तिला घट्ट मिठीत घेतो. बराच वेळ एकमेकांची मिठी ते अनुभवत होते. तोच त्याचा फोन वाजतो. तो पाहतो तर त्याच्या मित्रांचा फोन असतो. तो फोन घेतो. तिकडनं त्याचा मित्र, स्वप्नील आम्ही तुझ्या घराकडे आलोय, तू आहेस का घरी? आम्ही येतोय तुला भेटायला. बरेच दिवस झाले आपली भेट नाही झाली. स्वप्नील पण त्याच्या मित्रांजवळ जवळजवळ 2 वर्ष झाला भेटला नव्हता म्हणून तो बोलतो, हो आहे मी घरी, या तुम्ही, वाट पाहतोय मी तुमची. एवढं बोलून तो फोन ठेवतो. त्याचे मित्र येतात तोपर्यंत नेहा त्यांच्या रूममध्येच असते. ती बाहेर येत नाही कारण त्यांच्या लग्नाबद्दल बाहेर कुणालाच माहिती नव्हतं. 4 ते 5 तासाने त्यांचे मित्र जातात तसं स्वप्नील त्यांच्या रूममध्ये येतो. नेहा लॅपटॉपमध्ये काहीतरी पाहत होती. स्वप्नील तिच्याजवळ जाऊन बसला. ती पाहण्यात एवढी गुंग होती की स्वप्नील तिच्या शेजारी बसला आहे हे पण तिच्या लक्षात आले नाही. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला तशी ती खूप घाबरली. अगं घाबरतेस काय, मी आहे. अहो ते तुम्ही असं अचानक हात ठेवला ना म्हणून घाबरले मी. तशी ती त्याला नाराज दिसत होती आणि ते स्वप्नीलच्या नजरेतून सुटले नव्हते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, नेहा आज माझ्यामुळे तुला असं रूममध्ये बसावं लागलं. जर मी आपल्या नात्यांबद्दल सगळ्यांना सांगितले असते.
तर तू पण आज खाली येऊन माझ्या मित्रांसोबत गप्पा मारल्या असत्या. नेहा फक्त त्याचं बोलणं ऐकत होती. ती काहीही बोलत नव्हती. त्याने तिच्या कपाळावर किस केले. तिचे डोळे भरून आले. तिचे अश्रू पुसत, नेहा प्लीज तू रडू नकोस. मी आपलं नातं बाहेर सांगितले नसले तरी मी तुला पूर्ण मनाने बायको म्हणून स्वीकारले आहे. खरं तर मला पण वाटते की आपल्या नात्याबद्दल बाहेर सांगावं. की ही नेहा स्वप्नील मल्होत्रा माझी बायको, माझं सगळं काही आहे. पण मला माझी बायको सांगण्यापेक्षा मी तुझा नवरा आहे हे ऐकायला छान वाटेल. मला माहिती आहे तुझं स्वप्न आहे तुला डॉक्टर व्हायचं आहे आणि मुकेश आणि अतुलने पण मला तुझ्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. मग मी तेव्हाच माझा निर्णय पक्का केला की माझ्या नेहाला डॉक्टर करायचं म्हणून. त्यामुळे मी अजून पण आपल्या लग्नाबद्दल कुणाला काहीही सांगितले नाही आहे. यात तुला मी चुकीचा वाटत असलो तरी मला चालेल. पण तुझं स्वप्न जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी आपल्या नात्याबद्दल कुणालाही सांगणार नाही. आणि ज्या दिवशी तू तुझं स्वप्न पूर्ण करून डॉक्टर होशील त्या दिवशी मी स्वतः सगळ्या जगाला ओरडून सांगेल की मी स्वप्नील डॉक्टर नेहा मल्होत्राचा नवरा आहे. ती त्याच्या डोळ्यात पाहते. तसं हे खूप प्रेम करतात माझ्यावर आणि यांनी माझी साथ आतापर्यंत दिली तशी पुढे पण देतील. मला पण त्यांच्याशिवाय दुसरं काहीही नको. मला हे फक्त माझ्या आयुष्यात हवे आहेत. आणि ती त्याला घट्ट मिठी मारते. खरंच मी लहान असून सुद्धा माझा नवरा किती समजावून घेतो मला. यापेक्षा मला काहीही नको आहे. तसेच शांत ते झोपून जातात. नेहमीप्रमाणे नेहा लवकर उठून तिचं आवरत होती. त्याला जाग येते. तो नेहाजवळ जातो आणि तिला मागून मिठी मारतो. ती आरशात त्याच्याकडे पाहत, झाला का सकाळी सकाळी तुमचा चावटपणा? आणि असंही आज तुम्ही माझ्या लांब राहायचं ते मी माझ्या लाडाच्या नवऱ्यासाठी उपवास केला आहे. तसं स्वप्नील तिला रागाने पाहू लागतो. पण राग सोडून तो हसायला लागला. आता तो का हसतोय हे नेहाला चांगलंच कळलं होतं आणि ती त्याच्यापासून सुटायचा प्रयत्न करत होती. शेवटी तिने त्याला सोडवून घेतले आणि त्याला जीभ दाखवून ती बाहेर पळून गेली. तो हसत केसांमध्ये हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. तोच त्याचं आवरून बाहेर येतो. आरशात पाहत विचार करत असतो. नेहा, हा स्वप्नील मल्होत्रा याने आजपर्यंत कुणाचं ऐकलं नव्हतं पण आज चक्क तुझं ऐकलं. त्याला त्याचं हसू आले. त्याचं आवरून तो पण खाली आला. आज तिने सुंदर अशी साडी घातली होती. कपाळावर नाजूक टिकली, भांगेत त्याच्या नावाचं सिंदूर, नाकात नथ, ओठांवर लाल कलरची लिपस्टिक, गळ्यात त्याने दिलेलं मंगळसूत्र, हातात साडीला मॅचिंग बांगड्या. खूप छान दिसत होती ती. स्वप्नील तर तिलाच पाहत होता. त्याच्याकडून कंट्रोल झाले नाही आणि तो तिच्याजवळ येऊन तिच्या कपाळावर किस करेल तसे तिने डोळ्यांनीच नाही म्हटले. कारण तिच्या आजूबाजूला मानसी आणि मानवी उभ्या होत्या. स्वप्नीलच्या लक्षात येताच तो हसून बाजूला होतो. मानवीकडे पाहत, काय गं तू कधी आलीस? भाई मी आत्ताच आले. ते माझा पण उपवास आहे. स्वप्नील हसून, तू त्या मूर्खासाठी उपवास केला आहेस? तशी मानवी हसत, हो भाई. इकडे मानस त्या दोघांकडे खूप रागाने पाहत होता. त्याला तसं बघून सगळे जोराने हसत होते. स्वप्नील मानसकडे पाहत, असं काय बघतोय, चल मला भूक लागली आहे काहीतरी खाऊया.
मानस हसत, भाई ते काय आहे ना, आज सगळ्या लेडीजचा उपवास असल्यामुळे घरात काहीही बनले नाहीये. तोच नेहा त्याच्यासाठी पास्ता बनवते आणि त्याला देते. तो काही बोलणार तोच मानवी तिला आवाज देते तशी ती निघून जाते. स्वप्नील पण त्याच्या कामाला निघून जातो. इकडे आई, नेहा आणि मानवी पूजा करत असतात. आई त्यांना सांगत असतात तशा त्या दोन्ही करत असतात आणि मानसी त्यांचे पिक्स काढत असते. पूजा करून त्या घरी येतात. तिला वाटतं स्वप्नील असेल घरी, पण तो घरी नव्हता. ती फ्रेश होऊन खाली येते. सकाळी यांनी फक्त पास्ता खाल्ला आहे, भूक लागली असेल यांना, मी भाजीपोळी बनवते. आणि ती त्याच्या आवडीची भाजी बनवते. ती त्याची वाट पाहत होती. त्याला फोन केला तर उचलत नाही. तोच त्याचा मेसेज येतो, मला घरी यायला उशीर होईल, एक महत्त्वाची मीटिंग आहे आणि मी जेवण पण तिकडेच करेल. तिला वाटत होतं त्याने उपवास करायला नाही सांगितले होते म्हणून त्याला कदाचित राग आला असेल म्हणून माझा फोन उचलत नाहीये. ती त्याला मेसेज करते, अहो मला तुमच्यासाठी उपवास करायचा होता पण तुम्ही नाही सांगितले होते आणि तरी मी उपवास केला म्हणून रागावले का? रागावले असाल तर सॉरी, पुन्हा असं नाही वागणार मी. तोच आई तिला खाली बोलवतात. तिने स्वप्नीलसाठी तर भाजीपोळी बनवली होती पण त्यांना पण उपवास सोडायचा होता म्हणून त्या तिला शिरा बनवायला सांगतात. नेहाच्या हातचा शिरा खूप टेस्टी लागायचा म्हणून आईने तिला शिरा बनवायला सांगितलेलं. ती बनवत असते पण त्या गडबडीत तिच्या हाताला चटका लागतो. तिचा आवाज ऐकून आई काळजीने, नेहा खूप लागलं का बाळा? त्या मानसीला आवाज देतात. तसं मानसी तिला औषध लावून देते. आज ते सगळे जेवायला बसणार तो स्वप्नील पण येतो. तो फ्रेश होऊन खाली आला पण नेहाकडे पाहत नव्हता आणि नेहा त्याच्याकडे पाहत होती. तोच मानसी नेहाकडे पाहत, वहिनी तू बस इथे, मी भरवते तुला. मानस मानसीकडे पाहत, काय झालं? नाही म्हणजे तू का भरवते वहिनीला? आई त्याच्याकडे पाहत, अरे तिच्या हाताला चटका लागला रे बाबा. नेहाकडे पाहत, बाळा हळू करायचं ना. आई वहिनीला या आपल्या दादामुळे चटका लागला आहे ना, त्यामुळे तिचा नवराच तिला भरवेल. आणि वहिनी तू इथे आणि दादाच्या शेजारी बस. मानसने तिचा हात पकडून तिला त्याच्या शेजारी बसवले. स्वप्नील काहीही न बोलता तिला भरवत होता आणि नेहा त्याला पाहत होती. त्याने तिच्यासमोर घास पकडला होता पण तिचं लक्षच नव्हतं. तो रागाने तिच्याकडे पाहत असतो. तिच्या लक्षात येताच ती गुपचूप खात असते. तोच मानस त्या दोघांकडे पाहत, आई तुला माहिती आहे का, सकाळी वहिनीने एवढ्या प्रेमाने दादाला पास्ता बनवून दिला होता आणि याने पास्ता न खाता शर्मिला टागोरला खायला दिला. तसे घरातील सगळे त्याच्याकडे पाहत, म्हणजे पूर्ण दिवस स्वप्नीलने काहीच खाल्ले नाहीये? आणि हे ऐकता स्वप्नीलला पण काय बोलावे काही कळत नाही आणि नेहाचा तर विश्वासच बसत नाही की तिच्या अहोने तिच्यासाठी उपवास केला आहे. ती पण एक घास घेते आणि त्याला भरवते. तो मुकाट्याने खातो कारण भूक त्यालाही लागलेली असते. ते त्यांचं जेवण करतात. स्वप्नील त्यांच्या रूममध्ये निघून जातो. काही वेळाने नेहा पण रूममध्ये येते. स्वप्नीलजवळ जाऊन बसते आणि त्याचा हात पकडून त्याला सॉरी म्हणते. तसं स्वप्नील हसत तिच्याकडे पाहत तिला मिठीत घेतो. अहो तुम्ही खरंच माझ्यासाठी उपवास केला होता?
तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, हो राणी, मी खरंच तुझ्यासाठी उपवास केला होता. आता तू जास्त विचार करू नकोस आणि शांत झोप. दोघं एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. असंच नेहा आणि स्वप्नीलचं प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.